Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण बोर्ड प्रश्नपत्रिका पाहूया. Organisation of commerce and management म्हणजेच वाणिज्य संघटन व व्यवस्थापन एक्कावन्न या विषयाचा कोड नंबर आहे आणि ही प्रश्नपत्रिका वाणिज्य शाखेची आहे. बोर्ड पेपर आहे नऊ मार्च दोन हजार बावीस रोजी झालेला, इथे दिनांक दिलेली आहे आणि सीट नंबर टाकण्यासाठी वरती तुम्हाला उजव्या कोपऱ्यात जागा दिलेली असते. तीन तासाचा वेळ आहे ही उत्तरपत्रिका लिहिण्यासाठी. या प्रश्नपत्रिकेची चार पेजेस आहेत आणि ऐंशी गुणांची ही बोर्डाची प्रश्नपत्रिका आहे. ही बावीसची प्रश्नपत्रिका आहे. या चॅनलवर मी दोन हजार एकवीसपासूनच्या पंचवीसपर्यंत ज्या ज्या प्रश्नपत्रिका बोर्डाच्या माझ्यापर्यंत मिळालेल्या आहेत, प्राप्त झालेल्या आहेत, उत्तरासहित पोस्ट केलेल्या आहेत, त्या पाहायच्या असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या. चला तर पाहूया बोर्ड परीक्षेची प्रश्नपत्रिका नऊ मार्च दोन हजार बावीस. आणि बोर्ड प्रश्नपत्रिकांचा तुम्ही अभ्यास केला की पुढच्या परीक्षेत कुठले प्रश्न येऊ शकतात याचा अंदाज तुम्हाला नक्कीच करता येईल आणि यातले प्रश्नसुद्धा रिपीट होत असतात. चला प्रश्नपत्रिका पाहूया. सूचना दिलेल्या असतात त्या वाचून फॉलो करायच्या. एक, सर्व प्रश्न सोडवणे अनिवार्य आहे. दोन, उजव्या बाजूला दिलेले अंक प्रश्नांचे गुण पूर्ण दर्शवतात. तीन, डाव्या बाजूला दिलेले अंक प्रश्न क्रमांक दर्शवतात. चार, प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराची सुरुवात नवीन पानावर करावी. ही चौथी सूचना अतिशय महत्त्वाची आहे आणि सर्वच विषयांना ही सूचना वापरायची की जो प्रमुख प्रश्न आहे किंवा नवीन प्रश्न आहे तो नवीन पानावर घ्यायचा, म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा असे आठपर्यंत. अ ब क जे प्रश्न असतात म्हणजे उपप्रश्न, ते एकाखाली एक घेतले तरी चालतात, पण जो प्रमुख प्रश्न, नवीन प्रश्न नवीन पानावर घ्यायचा. या सूचना लक्षात घेऊन अतिशय व्यवस्थित, नीटनेटकी, सुंदर अशी उत्तरपत्रिका लिहायची आहे. आता ही प्रश्नपत्रिकेत कोणते प्रश्न आहेत ते आपण आता पाहूया. पुढील व्हिडिओमध्ये लवकरात लवकर उत्तराचा व्हिडिओ पण मी देण्याचा प्रयत्न करेल. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. आता पहिला प्रश्न जो आहे तो वीस गुणांचा आहे, अ ब क ड पाच पाच गुणांचे. त्यातला अ प्रश्न दिलाय की रिकामी जागा आहे, उत्तर पण दिलेले आहेत, पण उत्तर अचूक निवडायचं आहे, पण पूर्ण विधान लिहून मग त्यात उत्तर लिहायचं आहे. जिथे टिंबटिंब दिलंय तिथे उत्तर लिहायचं, उत्तराखाली पेन्सिलने दोन रेषा मारायच्या, एक ओळ सोडायची, मग पुढचं विधान लिहायचं. अशी नीटनेटकी व्यवस्थित उत्तरपत्रिका लिहा.
क्रमांक एक, संघटनेच्या सदस्याला टिंबटिंबकडून आदेश मिळाले पाहिजेत. पर्याय अ अनेक वरिष्ठ, ब एक वरिष्ठ, क सर्व वरिष्ठ. दोन, व्यवस्थापनाची कार्ये टिंबटिंब या कार्याने संपतात. पर्याय अ निर्देशन, ब कर्मचारी व्यवस्थापन, क नियंत्रण. तीन, स्टार्टअप इंडिया टिंबटिंबचा पुढाकार आहे. पर्याय अ आर बी आय, ब भारत सरकार, क जागतिक बँक. चार, योग्य वेळी कर भरणे ही संघटनांची टिंबटिंब जबाबदारी आहे. पर्याय अ भागधारकांप्रती, ब ग्राहकांप्रती, क शासनाप्रती. पाच, ऑनलाईन खरेदीदार वस्तूंची निवड करतो आणि टिंबटिंबमध्ये टाकतो. पर्याय अ शॉपिंग मॉल, ब शॉपिंग कार्ट, क शॉपिंग बॅग. ब प्रश्न आहे, पुढील अ गटातील शब्दांच्या ब गटातील शब्दांसोबत योग्य जोड्या जुळवा. पाच गुण आहेत. अ गटात पाच बाबी आणि ब गटामध्ये दहा बाबी, म्हणजे यातल्या पाच जोड्या लागतील, ब गटातल्या पाच बाबी अनावश्यक आहेत, पण योग्य जोडी तुम्ही लावायची आहे. अ गट, अ कृषी पर्यटनाचा प्रकार, ब व्यवसाय सेवा, क शास्त्रीय व्यवस्थापनाचा सिद्धांत, ड वस्तू विक्री कायदा, ई डिजिटल मार्केटिंग. ब गट, एक मूर्त स्वरूप, दोन एकोणीसशे तीस, तीन डिजिटल माध्यमांचा वापर, चार ग्रामीण पर्यटन, पाच हेनरी फेयॉन, सहा एकोणीसशे छप्पन, सात अमूर्त स्वरूप, आठ पारंपरिक माध्यमांचा वापर, नऊ वैद्यकीय पर्यटन, दहा एफ डब्ल्यू टेलर. क प्रश्न आहे, पुढील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. इथे पण सूचना दिलेली आहे की जो शब्द अंडरलाईन केला आहे, अधोरेखित केला आहे, तो चुकलेला आहे, तो दुरुस्त करायचा, पण पूर्ण वाक्य लिहायचं आहे. पाच गुणांच्यासाठी पाच वाक्य आहेत. एक, विकेंद्रीकरण म्हणजे विशिष्ट स्थानावर अधिकारांचे झालेले एकत्रीकरण. दोन, बँका अधिविकर्ष सवलत बचत खातेदारांना उपलब्ध करून देतात. तीन, भारतात विक्रेते विखुरलेले असून ते असंघटित आहेत. चार, के पी ओमध्ये कमी ज्ञान आणि विशेष कार्य समाविष्ट होतात. पाच, विमा व्यवसायातील धोके वाढवण्यास मदत करते. ड प्रश्न आहे, योग्य क्रम लावायचा आहे. दिलेल्या बाबी आहेत त्यांचा क्रम लावायचा आहे. पाच गुणांच्यासाठी पाच. एक, नियंत्रण, संघटन, नियोजन. दोन, अपघात, पॉलिसी घेणे, दावा. तीन, मालाची मागणी नोंदवणे, वस्तू पोहोचत्या केल्यानंतर शोधन, नोंदणी. चार, जिल्हा न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश. पाच, प्रतवारी, बाजार नियोजन, वितरण.
प्रश्न दुसरा, पुढील संज्ञा किंवा संकल्पना स्पष्ट करा. कोणत्याही चार, सहा संकल्पना दिल्या आहेत, चार स्पष्ट करायच्या, आठ गुण, म्हणजे एका संकल्पनेला दोन गुण आहेत. एक संघटन, दोन विमा, तीन ई व्यवसाय, चार स्थान विपणी संज्ञा, पाच लोक अदालत, सहा बाह्यसेवा. आता या या संकल्पना स्पष्ट करण्यासाठी आठ गुण आहेत, चार सोडवायच्या आणि दोन दोन गुण प्रत्येक संकल्पनेला येतील. प्रश्न तिसरा, पुढील घटना किंवा परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा. कोणतेही दोन, तीन दिलेले आहेत घटना, दोन सोडवायच्या, कोणत्याही सहा गुण, म्हणजे एका संकल्पनेला किंवा घटनेला तीन गुण आहेत. एक, अ ब क कंपनीत श्री पाटील यांच्या अंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सूचना देतात, मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी त्यांना प्रेरित करतात. तर दुसरीकडे श्री जोशी हे संघटनात्मक उद्दिष्टे साध्य करण्यासाठी विविध विभागातील कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामात सुसंवाद साधण्यासाठी प्रयत्न करतात. श्री दुबल हे व्यावसायिक संघटनेला आवश्यक संसाधनांची व्यवस्था पाहतात. पुढील कार्यात गुंतलेल्या कर्मचाऱ्यांची नावे सांगा. अ संघटन, ब निर्देशन, क समन्वय. क्रमांक दोन, श्री राजाराम हे तरुण एम एस सी ॲग्री पदवीधर आहेत. श्री सीताराम हे वाणिज्य पदवीधर आहेत. श्री राजाराम यांची त्यांच्या गावात कृषी पर्यटन केंद्र सुरू करण्याची इच्छा आहे. श्री सीताराम यांना खाजगी कंपनीमध्ये अकाउंटंट म्हणून काम करण्याची इच्छा आहे. अ श्री सीताराम यांची इच्छा काय आहे? ब श्री राजाराम यांची इच्छा काय आहे? क श्री सीताराम यांची शैक्षणिक पात्रता काय आहे? तिसरी घटना, Ajay W W dot Amazon dot com या वेबसाईटवरून काही इलेक्ट्रिक उपकरणे ऑनलाईन खरेदी करतो. त्याचवेळी Sanjay O L X dot com या वेबसाईटवरून जुनी मोटरसायकल खरेदी करतो. तर पुढील व्यवहार ओळखा. अ सी टू सी शी संबंधित वेबसाईट कोणती? ब बी टू सी शी संबंधित वेबसाईट कोणती? क अजयने ऑनलाईन व्यवहार करताना कोणती पहिली अवस्था अनुकरण करावी? प्रश्न चौथा प्रश्न चौथा पुढील संज्ञांमध्ये फरक स्पष्ट करा. कोणत्याही तीन सोडवायच्यात. चार संज्ञा दिलेल्या आहेत, त्यापैकी तीन फरक स्पष्ट करायचे आणि बारा गुण आहेत, म्हणजे एक फरक लिहिला तर चार गुण, चार त्रिक बारा. एक नियोजन व नियंत्रण, ब जीवन विमा किंवा आयुर्विमा व अग्निविमा, तीन जिल्हा आयोग व राष्ट्रीय आयोग, चार कर्मचारी व्यवस्थापन व निर्देशन. चारपैकी तीन सोडवा.
पाच, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणतेही दोन. तीन प्रश्न दिले, दोन सोडवायचे, आठ गुण आहेत म्हणजे एका प्रश्नाला चार गुण. एक, वस्तू विपणन मिश्रचे चार पीज स्पष्ट करा. दोन, कर्मचाऱ्यांप्रती असणाऱ्या व्यवसायाच्या कोणत्याही चार सामाजिक जबाबदाऱ्या स्पष्ट करा. तीन, ग्राहकांचे कोणतेही चार अधिकार किंवा हक्क स्पष्ट करा. प्रश्न सहावा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही दोन सोडवायचे, आठ गुण. चारपैकी दोन सोडवायचे, आठ गुण, याचा अर्थ एक कारण लिहायला चार गुण आहेत. दोन सोडवा, आठ गुण. एक, व्यवस्थापनाची तत्वे लवचिक स्वरूपाची असतात. दोन, ग्राहक संरक्षणाच्या विविध पद्धती असतात. तीन, प्रत्यासनाचे तत्व हे नुकसान भरपाईच्या करारास लागू पडते. चार, विपणन हे ग्राहकांसाठी उपयुक्त आहे. प्रश्न सातवा, पुढील प्रश्न सोडवा. कोणतेही दोन, दहा गुण आहेत. तीन प्रश्न दिले, दोन सोडवायचे, दहा गुण म्हणजे एका प्रश्नाला पाच गुण. एक, हेनरी फेयॉल यांची व्यवस्थापनाची कोणतीही पाच तत्वे स्पष्ट करा. दोन, शासनाप्रती व्यवसायाच्या कोणत्याही पाच सामाजिक जबाबदाऱ्या स्पष्ट करा. तीन, गोदामांचे प्रकार स्पष्ट करा. आणि आठवा शेवटचा प्रश्न, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही एक, दोनपैकी एकच सोडवायचं आहे. दीर्घ उत्तर म्हणजे मोठं उत्तर आहे, आठ गुण आहेत. एक, बँकेचा अर्थ स्पष्ट करून बँकांचे विविध प्रकार स्पष्ट करा. दोन, विपणनाची कार्ये सविस्तर स्पष्ट करा. सविस्तर म्हणजे खूप मोठं उत्तर याचं सगळं लिहायचं आहे. धन्यवाद. या प्रश्नपत्रिकेच्या उत्तराचा व्हिडिओ मी लवकरात लवकर अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेला व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा. अभ्यासासाठी आणि परीक्षेसाठी देखील खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.